सण उत्सव हे जरी आनंदासाठी असले तरी आपल्या आनंदाचा दुसऱ्याला त्रास होऊ नये याकडे आयोजक लक्ष देत नाहीत. ठाण्यामध्ये गरब्यासाठी सुरू असलेल्या डीजेमुळे एका महिलेला रुग्णालयात दाखल करावं लागलं आहे. ठाण्यातील ऋतुपार्क परिसरात भरारी प्रतिष्ठानतर्फे गरब्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या गरब्यासाठी लावल्या जात असलेल्या डीजेमुळे या परिसरातील रहिवासी हैराण झाले आहेत. गरबा खेळण्यास कोणाचीच हरकत नाही, पण त्यासाठी मोठा डीजे लावून त्याचा त्रास इतरांना होऊ नये याकडे मात्र आयोजक दुर्लक्ष करत असल्याचं येथील रहिवाशांचं म्हणणं आहे. ऋतुपार्क परिसरातील दीपाली कामत यांना रक्तदाब वाढल्यानं कुमळा हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं आहे. दीपाली कामत यांना रक्तदाबाचा त्रास असून डीजेच्या आवाजामुळे त्यांना त्याचा त्रास झाल्याचं डॉक्टरांकडून सांगितलं जातं. गेल्या वर्षीपासून भरारी प्रतिष्ठान भर रस्त्यात हा गरबा आयोजित करत आहे. गेल्या वर्षीही या परिसरातील रहिवाशांनी आवाजावरती आक्षेप घेतला होता, पण कोणताच उपाय झाला नाही. यावर्षीही तीच परिस्थिती कायम आहे. यामुळे रुग्णांना होणाऱ्या त्रासाबद्दलही आयोजकांना काहीच फिकीर नसल्याचं दिसत आहे. पोलिसांकडे तक्रार केल्यानंतर पोलीस म्हणतात, आमच्याकडे दोनच पोलीस आहेत, आम्ही काय करणार? आम्ही त्यांना विनंती करतो. पोलीसच जर विनंतीची भाषा करत असतील तर रहिवाशांनी कायदा हातात घ्यायचा का, असा या परिसरातील रहिवाशांचा प्रश्न आहे. आयोजकांनी या गरब्यावरती लाखो रुपये खर्च केले असल्यामुळे त्यांची भूमिका हटवादी असल्याचं सांगितलं जातं. स्थानिक नेत्यांना याबाबत काही सांगितल्यास ही मंडळी सांगणाऱ्यांचीच चेष्टा करतात, अशी येथील रहिवाशांची तक्रार आहे. सध्या त्यामुळे या परिसरातील रहिवासी हैराण झाले असून आता दाद तरी कुणाकडे मागायची असा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला आहे.